नमस्कार शेतकरी मित्रांनो, पेरू लागवडीनंतर पेरूला जबरदस्त अशी क्वालिटी आणण्यासाठी, मार्केटमध्ये चांगल्या किमतीत विकला जातो ती क्वालिटी आणण्यासाठी आपल्याला पेरूला जास्त गरज असते ती म्हणजे फोम आणि त्यानंतर त्यावरून आपल्याला अँटीफोम बॅगची. ह्या दोन गोष्टीमुळे आपल्याला पेरूला जबरदस्त अशी क्वालिटी येते, ज्यामुळे पेरूची साईज व त्यावेळेस आपल्याला म्हणजे ज्या प्रकारे लिंबूच्या लिंबूच्या या आकारात आपल्याला फोम लावायचे व ये आपण एक मिनिट सोडून दाखवू कोणत्या आकारात आपल्याला फोम लावायचे हे मी तुम्हाला दाखवतो. या या आकारात लिंबूचा आकार आहे ना, या आकारात आपल्याला हा जो फोम आहे तो यावरून लावायचा आहे. वर ही अँटी फोम बॅग त्यावरून आपल्याला अशा प्रकारे बांधून घ्यायची, जेणेकरून की हवा वारं काय आलं जोरात तर ती सुटली नाही पाहिजे. अशा प्रकारे आपली आपल्याला तिची गाठ द्यायची. त्यानंतर आपल्याला फोम लावल्यानंतर आपल्याला व्यवस्थित ते बांधून घेतल्यानंतर आपल्याला या काळ्या दोरीच्या साहाय्याने आपल्याला जी ज्या ज्या फांद्या माती मातीकडे येतात त्यांना व्यवस्थित बांधून घ्यायचं आहे. पिंक तैवान ह्या व्हरायटी आहे. तर.